नमस्कार, मी Mohini Hajare. कसं आहे, अक्षय शिंदे बदलापूर प्रकरण खूप गाजत आहे, बरोबर? परंतु याचा पण निर्णय लागणार आहे का असं वाटतंय का तुम्हाला लागणार आहे? आ ज्या नामांकित फक्त न्यूज मध्ये हेच येत आहे, एका नामांकित शाळेत असं झालेलं आहे, एका नामांकित शाळेत असं झालेलं आहे. ती शाळा जर एवढी नामांकित होती तर त्या शाळेने एवढा गैरप्रकार होऊ कसा दिला, तेही तीन वर्ष आठ महिन्याच्या चिमुरडीवर. त्याच्यानंतर अजून एक मुलगी होती सहा वर्षाची, बरोबर? तिला चालण्यास प्रॉब्लेम होत होता, तिला चालता व्यवस्थित येत नव्हतं, काही येत नव्हतं. जेव्हा तिला ताप आला तेव्हा डॉक्टरला दाखवण्यात आला आणि तेव्हा समजलं की हिच्यावर, हिच्या प्रायव्हेट भागावर काहीतरी हे केलेलं आहे, म्हणजे इजा झालेली आहे. अरे इथं तीन वर्षाची मुलगी सुरक्षित नाही, इथं वीस वर्षाची मुलगी सुरक्षित नाही, एकतीस वर्षाची सुरक्षित नाही, म्हातारी सुरक्षित नाही, मग संरक्षण आम्ही कोणाला मागायचं? आज लाडकी बहीण योजना देऊन सरकार मस्त हॅपी आहे की चला माझ्या बहिणींना लाडकी बहीण योजना दिली. तुम्ही लाडकी बहीण योजना दिली, परंतु आमच्या मुलींसाठी लाडकी भाची योजना काढा ना तुम्ही आता. हम्म जिथे तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुली सुरक्षित आहेत का? हम्म खुशाल तो मुलगा त्यांनी तिथं वॉशरूम जवळ ठेवला, तो मुलगा त्याला दादा म्हणत होते. जिथं ज्या वॉशरूम जवळ लेडीज पाहिजे, मुली जातात येतात, काही अशा मुली असतात की ज्या मुलींना बोलायचं सुद्धा हे नसते, हम्म त्यांना हे पण सांगता, आपण किती सांगणार गुड टच बॅड टच. तीन वर्षाच्या मुलींना या दुनियादारीची समज असते का की आपण ज्या व्यक्तीला दादा म्हणत आहोत, दादा म्हणजे भाऊ, तो भाऊ आपले कपडे काढणार किंवा आपल्यासोबत असं करणार, माहिती असते का त्या चिमुरडीला, फुलासारख्या कड्यांना नाही माहित असते. हा मुलगा काहीतरी करतो, ती मुलगी घरी जाते, रडते, अक्षरशः रडते. आई विचारते बाळा तुला काय झालं काय झालं, तर तेव्हा ती सांगते की माझ्या लघवीच्या जागेवर मुंग्या चावतायत आई. तेव्हा त्यांना काहीतरी कल्पना येते आणि ते बदलापूरचं प्रकरण आहे हे बहुतेक लोकांना माहिती आहे, मला माहिती आहे की माहिती आहे, नाहीतर काही लोक म्हणतील की तुम्ही तेच ते काम करायचंय, तेच ते काम करत आहे. हेच हे काम होत आहे, हेच हे काम होत आहे, तेच बलात्कार होत आहे, तेच न्यूज येत आहे, फक्त नाव आणि ठिकाण बदलत आहे, मुली यामध्ये जात आहे, परंतु बलात्काराला शिक्षा का होत नाही? का सरकार एवढा निर्णय घेण्यास उशीर लावत आहे? हे प्रकरण बंद व्हायचे असेल, हे हे बातम्या बंद व्हायचे असेल तर याचा उपाय एकच आहे की त्या आरोपींना फाशी द्या.
कोलकाता लेडीचं जे झालेलं आहे तिचा पण बिचारीचा काहीच दोष नव्हता. तिने काय केलेलं होतं, शॉर्ट कपडे नव्हते घातले, कोणाला उत्तेजित केलं नव्हतं, तिचा कोणी बॉयफ्रेंड नव्हता, काहीच नव्हतं. तिथं इमानदारीने तिची ड्युटी निभावत होती. तिला टॉर्चर करण्यात आलं. तिथं सेक्स रॅकेट चालत होतं, तिथं मानवाचे यकृत म्हणजे जे अवयव आहे ते विकण्याचं काम चालत होतं, अवैधरित्या तिचा धंदा चालत होता. तिला ते माहिती झालं, तिला रस्त्यामधून हटवण्यासाठी काही लोकांना प्लॅन केला, तिचा रेप केला, तिचा मर्डर केला आणि एखाद्या व्यक्तीला अडकून खुशाल मोकळे झाले. तिचा काय दोष होता? तिने कोणाला उत्तेजित केलं, तिने कोणते छोटे कपडे घातले, तरी सुद्धा सरकार आज शांतच आहे. एका भावाची बहीण गेली असेल, एका आई बाबाचा सहारा गेला असेल, किती स्वप्न बघितले असतील त्यांनी त्या मुलीसाठी. हाडा मासाने एकत्र करून ज्या मुलीला जन्म दिला तिचं त्यांना हे करावं लागलं, अग्नी द्यावं लागलं. काय त्यांच्या याच्यावर हृदयावर बीतली असेल. आणि आज जे लोक म्हणतात ना, जाऊ द्या त्या घरात झालेलं आहे, मला काय करायचं आहे, विचार हे तुम्ही विचारच करू नका. आज जर ती घटना कोलकात्यात होऊ शकते, आज जर ती घटना बदलापूरमध्ये होऊ शकते, तर ती घटना आपल्या गावात सुद्धा होऊ शकते. आमच्या अकोल्यात सुद्धा झालेली आहे. एका शिक्षकाने सातवी ते आठवीच्या मुलींना पॉर्न व्हिडिओ दाखवले आणि व्हिडिओ दाखवत असताना तिच्या शरीरावर तो व्यवस्थित म्हणजे वेगळ्याच अशा हालचाली करत होता, त्याच्यामुळे त्याला सुद्धा अटक करण्यात आली. म्हणजे किती प्रकरण होते. आणि हा जो अक्षय शिंदे होता याने अक्षरशः हा याच्या तीन बायका झालेल्या आहेत, दोन बायका सोडून गेलेल्या आहेत, तिसरी बायको गरोदर असताना माहेरी गेलेली आहे. याच्या घरात जेव्हा म्हणते तोडफोड करण्यात आली, याच्या घराची झडती घेण्यात आली, तर याच्या घरात लहान मुलांची खेळणी आढळली. मग याच्या घरात खेळणी आढळली तर याचा तपास केला पाहिजे की याच्या घरात जर लहान मूल नाही तर यांनी खेळणी कोणासाठी आणली होती. मग हा एरियातल्या पण लहान मुलींना घरात आणत होता का की ये बाबा तुला चॉकलेट देतो, ये बाबा तुला मी खेळणी देतो, मग काही करत होता का? कारण काही मुली सांगतात, काही मुली नाही सांगत, नाही सांगत अशा की हो होत असेल बाबा, कारण प्रत्येक मुली एवढ्या हुशार समजूतदार नसतात. आणि काही आई बाबा असे असतात ना की त्यांना कामं जाण्याची घाई असते, त्याच्यामुळे त्या मुल मुलींना शाळेत सोडून देतात, नंतर घरी आणतात, त्या पण त्यांच्या ट्रेसमध्ये असतात. म्हणून प्रत्येक पालकाला सांगायचं आहे की तुम्ही कितीही बिझी असाल, मुलं शाळेतून आल्यावर त्यांना चेक करा, पर्सनली त्यांना चेक करा की काय त्यांच्यासोबत काही झालेलं आहे का, त्यांना विचारा तुम्ही तू वॉशरूमला कोणासोबत जाते, तिथं कोण असते कोण नसते. प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे आता अनिवार्य केले, आतापर्यंत का केले नव्हते? म्हणजे जेव्हा घटना काही घडत नाही तोपर्यंत आमची सरकार जागृत होत नाही.
जेव्हाच घटना शाळेत घडल्या तर आता सती सावित्री कमिटी नेमण्यात येणार आहे, प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही लावण्यात येणार आहे. म्हणजे जेव्हा काही घटना घडतील तेव्हाच आमची सरकार जागृत होते, तोपर्यंत आमची सरकार जागृत होत नाही. आणि अजून एक एक महिला पत्रकार आहे, मोहिनी जाधवच त्या ताईचं नाव आहे बहुतेक. तर ही जी बदलापूरची घटना घडली ना, तर त्या ताईने न्यूज कव्हर करण्यासाठी गेले, तर एक जे नेते आहेत त्यांचं नाव येत नाही आहे मला, तर त्यांनी अक्षरशः असं म्हटलं की तू तर अशी न्यूज देत फिरत आहे जशी की तुझ्यावरच रेप झालेला आहे. म्हणजे बघा, आता काही जर प्रकरण कुठं कुठं घडले ना तर तुम्ही त्याच्यावर बोलू पण नका, म्हणजे तुम्ही बोलले म्हणजे तुमच्यावरच झाला असं नसते भाऊ. मुलगी ती कोणाची असो, मुलगी ती मुलगी आहे, आज त्यांची आहे, उद्या तुमची पण असू शकते. त्याच्यामुळं असं म्हणू नका ती घटना तिथं झाली इथं झाली. जे आपण म्हणतो ना तिचा बॉयफ्रेंड होता म्हणून त्यानं तिला मारलं, मग या तीन ते तीन महिने आठ वर्षाच्या चिमुरडीने काय केलं होतं, तिच्यासोबत काय असं झालं, त्या लेडी डॉक्टरने काय केलं होतं त्या हॉस्पिटलमध्ये म्हणून तिच्यासोबत असं झालं. विचार बदला. आपण जोपर्यंत एकजुटीने एकत्र येणार नाही ना तोपर्यंत हे सरकार आपल्यासोबत खेळत राहणार. वोटिंगच्या वेळेस जसं आपल्याला एकजुटीने आपण यांना वोटिंग करतो, हे आपण सरकार निवडून देतो ना, तसं एकजुटीने या आणि एकच मागणी करा की बलात्काराला, रेपिस्टला फाशी झालीच पाहिजे, आणि ते पण भर चौकात. आणि सरकार जर असमर्थ असेल निर्णय घेण्यासाठी तर त्यांनी खुशाल त्या आरोपीला जनतेकडे द्यावे. जनता असा निर्णय घेणार एकच वेळा की पुन्हा कोणत्याच अक्षता म्हात्रेचं नाव, यशस्वी शिंदे किंवा कोलकाता लेडी डॉक्टर किंवा तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होत होता ही न्यूजच येणार नाही. हे सर्व जर बंद करायचं असेल तर बलात्काराला, जो बलात्कार करतो किंवा जो असं एखाद्याचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करतो मुलींचा, त्या घटना जर थांबवायच्या असेल तर अशा लोकांना चोवीस तासात फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, तेव्हाच हे बंद होणार, तोपर्यंत बंद होणार नाही. आमच्यासारख्यांच्या ज्यांना मुली आहेत त्यांचा जीव खालीवर होत आहे. बदलापूरची न्यूज बघितली तेव्हापासून की अरे यार, आपल्या पण मुली बाहेरगावी शिक्षणाला जातात, आपल्या पण मुली शाळेत जातात, आपल्या पण मुली मॉलमध्ये जातात किंवा कुठं जातात, म्हणजे मुली सुरक्षित कुठं आहेत? शाळेत सुरक्षित नाही, त्या मंदिरात सुरक्षित नाही, त्या जॉब करतात तिथं सुरक्षित नाही, त्या हॉस त्या हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नाही, मग त्या सुरक्षित कुठं आहेत? मग त्यांना आम्ही बांधून ठेवायचं का घरात, की आम्ही त्यांचं पंख कापून टाकायचे की नको बाबा, बाहेर गेली तर तुझी इज्जतीवर कोणी हात टाकेल, तू घराच्या बाहेर जाऊ नको. आतापर्यंत मुलींनाच बंधनात ठेवण्यात आलेलं आहे, आता पण तेच करायचं आहे का?
काय होणार आहे माझा जीव अक्षरशः ती बदलापूरची न्यूज ऐकली तेव्हापासून माझा जीव नाही लागत आहे, कारण माझी पण मुलगी बाहेरगावी असते शिक्षणाला, त्याच्यामुळे मुला मला पण खूप टेन्शन येत आहे अशा न्यूज ऐकून की बाबा आपलं पण लेकरू बाहेर असते. मला तरी वाटते की याच्यानंतर ही न्यूज शेवटची झाली पाहिजे. असं कोणत्याच मुलीसोबत ना कोणत्या म्हाताऱ्या बाईसोबत ना कोणत्या एकतीस वर्षाच्या मुलीसोबत ना तीन वर्षाच्या मुलीसोबत कोणासोबत हे घडू नये, हीच मी देवाचरणी प्रार्थना करते. म्हणून मी माझे मी विचार या व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत मांडलेले आहेत. तुमचं काय मत आहे ते कमेंट कमेंट बॉक्सद्वारे नक्कीच कळवा. कारण कसं आहे, सोशल मीडियावर माझं अकाउंट आहे, भरपूर लोक मला प्रेम देतात, माझे व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे मला सुद्धा वाटलं की माझं जे मत आहे ते व्यक्त करावं म्हणून मी केलेलं आहे. जर काही चुकीचं मी बोलत असल्यास, कोणाच्या भावना दुखत असल्यास मी माफी मागते. धन्यवाद.